मी ह्या चित्रपटामध्ये नायकाच्या भूमिकेत नाहीच आहे.
नाही, पण मी आता ठरवणार आहे.
तर मी नायकच आहे इथे. तर
नाही नाही, प्लीज प्लीज, नाही नाही नाही, प्लीज प्लीज प्लीज.
तुला माहिती आहे मित्रा, तू किती वर्षांनी माझ्या आयुष्यात ही मोमेंट आणलेली आहेस की आम्ही नवरा बायको नाही होत.
येस. नमस्ते, मी निवेदक अभय वारुळे. मी आत्ता आहे या ठिकाणी. मी महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे एक अशी फॅमिली माझ्याबरोबर आहे, ती नेहमी फुगते, भांडणं करते आणि त्यांच्या असणारे फुगण्याची गोष्ट, भांडणं करण्याची गोष्ट काही दिवसांमध्ये अर्थात चोवीस तारखेला येणाऱ्या जानेवारीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र बघणार आहे आणि त्याच्यातून काहीतरी शिकणार आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सगळ्यांनी फॅमिली दाखवतो. अर्थात माझ्याबरोबर आहे fussclass dabhade आणि हे सगळे दाभाडे फॅमिली आता माझ्याबरोबर छोटीशी गेम खेळणार आहे, अर्थातच फुगण्याची. तुम्ही सगळे रेडी आहात का?
फुगण्याची म्हणजे आता अजून मी किती फुगू आता?
हा म्हणजे मी नाही, अजून नाही, थोडंसं फुगायचं आहे अजून.
खायचंय का काही?
नाही, खायचं तर मी लगेच देणार नाही. नक्कीच मी एक तुमच्यासाठी गेम डिझाईन केलेली आहे, कारण की चित्रपटामध्ये आपल्या बऱ्याच वेळा तायडी तू फुगत असते आणि जो आहे ते तो नेहमीच हा तो नेहमीच त्या पप्पू काका आमचे या ठिकाणी नेहमीच त्याच्यावरती तुमच्यामध्ये क्लॅशेस होत असतात. मग आता तेच क्लॅशेस आता सगळ्या प्रेक्षकांसमोर आपण घेऊन येणार आहे, पण ती गेम असणार आहे, त्या गेममध्ये शेवटपर्यंत जो टिकेल तोच ह्या खरा चित्रपटामधले असणारा नायक आहे. आपण मी ठरवणार आहे आता, त्यामुळे तुमच्यामध्ये कोण टिकतंय तुम्ही थांबा.
मला असं वाटतंय मला असं वाटतंय मी ह्या चित्रपटामध्ये नायकाच्या भूमिकेत नाहीच आहे.
पण नाही, पण मी आता ठरवणार आहे.
तर मी नायकच आहे इथे. तर
नाही नाही, प्लीज प्लीज, नाही नाही नाही, प्लीज प्लीज प्लीज. पण मला वाटतं की प्रेक्षकांनी कमीत कमी अख्ख्या चित्रपटात नाही पाहिलं तरी पण मला वाटतं की माझ्या गेममध्ये पाहावं, बरोबर ना? प्रेक्षकांना वाटते आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. मी विनंती करेन प्लीज माझं साहित्य इकडे द्या. मी तुम्हाला सगळ्यांना आता एक बलून देतो आहे. ऑलरेडी ते फुगलेलेच आहेत, त्यामुळे तुम्हाला फुगवलेलेच बलून दिलेले आहेत मी. तर टास्क असा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे त्या गेममध्ये, ह्या गेममध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडे असणारा फुगा हा तुमचा स्वतःचा आहे.
हा बोलून
आता सध्या ही प्रॉपर्टी तुमची आहे, तुमची स्वतःची प्रॉपर्टी तुम्हाला आता वाचवायची आहे. काय करायची आहे? वाचवायची आहे. आणि तुम्ही असणार हे सगळे सहा जण, त्यापैकी स्वतःचा फुगा वाचवायचा आणि दुसऱ्याचा फोडायचा आहे. ओके, येस. हा, त्यामध्ये आता जसं चित्रपटात नवरा बायको आहात रिअलमध्ये पण, पण आता नाही आहे, आता नाही, आता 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 सेपरेट सेपरेट आहे.
हा, आता नाहीये.
आणि तायडे तुला पण, हा तू पण पार्स.
मला तुला माहितीये मित्रा, तुला माहितीये मित्रा, तू किती वर्षांनी माझ्या आयुष्यात ही मोमेंट आणलेली आहेस की आम्ही नवरा बायको नाही होत.
येस, नक्की नक्की हेच मी आता करणार आहे. फक्त एक एक की जास्त लांब जाऊ नका.
नाही, लांब जा, लांब
येस, इथे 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 समोरच. ओके, रेडी? तुम्ही आता तुम्ही आता सुरुवात करणार आहात, मी तुम्हाला टायमिंग देतो. प्लीज प्लीज या ठिकाणी रेडी. स्वतःचा वाचवायचा, दुसऱ्याचा फोडायचा. पण तुम्हाला
कर पुढे.
पण तुम्हाला वेळेचं बंधन आहे, नाहीतरी अख्ख्या रिसॉर्टमध्ये तुम्ही कुठे पण पळाल इथेच. ओके, एक मिनिटामध्ये तुम्हाला फोडायचं, लगेच नाही ताडे. ओके, वन, हे सगळेजण चेअरअप करा प्लीज, विनंती आहे हा सगळ्यांना.
हे नाही अलाउड.
ओके रेडी? येस, या ठिकाणी. Okay, one two three start, go, let's go, लवकर, कमॉन. येस, लवकर लवकर. येस, स्वतःचा वाचवायचा आहे तुम्हाला. हे फुटला, ताडीचा फुटला पहिला. हा, ताडीचा फुटलेला इकडे इकडे. Hemant sir, Hemant sir please. Yes yes yes, Hemant sir please, इकडे इकडे. येस, शेवटी लास्ट कुणाचा राहतो. येस, इकडे. आणि आणि फुटला.
मी कोण गेलं?
तीन जण बाहेर गेलेत आता, तीन जण बाहेर गेलेत, तीन जण इन आहेत अजून सुद्धा. आणि हाईटचा हाईटचा पुरेपूर वापर. इकडे इकडे आता दोघे जण राहिलेत.
इकडे आहे, इकडे आहे.
आणि येस, नाही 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 नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही. गेम गेम ओव्हर झाली ना, शेवटी राहिलं ते.
गेम ओव्हर, गेम ओव्हर.
आणि सगळ्यात महत्वाचं त्यांचं वैशिष्ट्य सांगतो प्लीज, हे लय महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य या या
काय वैशिष्ट्य आहे? अरे घंट्याचं वैशिष्ट्य. अरे एवढा उंच माणूस तिथे हे करतोय.
या हेच हेच वैशिष्ट्य आहे. या रिसॉर्टमध्ये सगळ्यात उंच नारळाची झाड आहेत, आल्यापासून पाहतायत ते, त्याचाच फायदा घेतला त्यांनी.
मी तुला सांगतो माझी टॅक्टिक काय आहे.
फुगा हा हा
काय टॅक्टिक आहे?
टॅक्टिक ही आहे, या सगळ्यांना भांडून फोडू दे, आपण आपला वाचवूया फक्त.
येस, मी तेच सांगणार होतो पण आता
मी कोणाचा फोडायला नाही गेलो, होऊ दे.
तर प्रेक्षकांना तुम्ही नक्की पहा, भांडणं करून उपयोग नसतो, शांततेमध्ये जे राष्ट्र तायडे, आता तुला पटलंय का या ठिकाणी भांडणं करून फायदा नसतो, शांततेमध्ये राष्ट्र मोठं होतं. तुम्ही भांडणार जास्त चित्रपटात, तरी प्रेक्षकांना काय सांगाल याच्यावरती बहीण भावाच्या नात्याबद्दल? आता हे एवढी मोठी गेम खेळलाय तुम्ही.
तू मला बलून दिलास तर कळेल तुझं खरं प्रेम आहे बहिणीवर.
सांग ना,
दाखव.
हे तू बलून दाखवल्यामुळे.
नक्कीच.
बहीण भावांचं आणि जनरलीच मला आत्ता साधारण कझिन्स भेटल्यासारखं वाटलं, मावस भाऊ बहीण भेटल्यासारखं वाटलं. खूप मजा आली आणि अशीच मजा आम्ही फिल्ममध्ये पण केलेली आहे. एवढीच मारामारी केली, एवढीच चिडाचिडी केली आहे, एवढाच
मी एकाचाही फुगा फोडला नाही.
एवढाच आम्ही टाइमपास पण केलाय. मी बोलू का? हां, एवढाच आम्ही टाइमपास पण केलाय, एवढीच आम्ही मस्ती केली आणि एवढीच मस्ती करत छान मजेशीर आम्ही फिल्म केलेली आहे. बघायला.
अरे हाही फुटत नाही.
जबरदस्त या, जबरदस्त तरी. आणि अ, मला सगळ्या प्रेक्षकांना अ, मला सगळ्या प्रेक्षकांना विनंती करायची आहे, अ, तुम्ही सगळेजण कधी जाणार चित्रपट पाहायला? तर पाहूयात सगळ्या प्रेक्षकांनी कधी जायचं.
चोवीस जानेवारीला सगळे जवळच्या चित्रपटगृहात जा आणि आमचा सिनेमा नक्की बघा आणि आम्हाला नक्की कळवा तुम्हाला कसा वाटतोय.
चोवीस जानेवारीला.